या बातमीचे प्रायोजक आहेत.
उच्च श्रेणीचं कापड, उत्तम सेवा आणि परवडणारे दर एकाच ठिकाणी. सत्याहत्तर वर्षांपासून नावाजलेलं नाव लिबर्टी सुटिंग शर्टिंग रेडीमेड्स, आजोबा गणपतीजवळ, माणिक चौक, solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन बहात्तर अडतीस चोपन्न.
महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी शहरातील विविध सार्वजनिक शौचालयांना भेट देऊन पाहणी केली. सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी शहरातील विविध सार्वजनिक शौचालयांना भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी केली. या पाहणी दरम्यान मधुकर उपलपवस्ती, रामवाडी, मोदी, कुंभार गल्ली आणि लष्कर या परिसरातील सार्वजनिक स्वच्छतागृहांची स्थिती तपासण्यात आली. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने सार्वजनिक शौचालयांच्या दुरुस्ती व देखभाल कामांना वेग देण्यात आला असून त्या अनुषंगाने आयुक्तांनी स्वतः प्रत्यक्ष स्थळ भेट देऊन सुरू असलेल्या कामांचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी सफाई कामगार वेळेवर उपस्थित राहतात का, पाण्याचा पुरवठा नियमित आहे का, पाण्याचे टँकर वेळेवर पोहोचतात का, तसेच शौचालयांची स्वच्छता नियमित केली जाते का याबाबत सविस्तर माहिती घेतली. ड्रेनेज लाईन चोकअप होणार नाही याबाबतीत विभागीय अधिकाऱ्यांना तात्काळ दुरुस्ती करण्याच्या सूचना आयुक्तांनी दिल्या. पाहणी दरम्यान डॉक्टर ओंबासे यांनी निर्देश दिले की ज्या सार्वजनिक शौचालयांचे दरवाजे तुटलेले आहेत, पाण्याच्या टाक्या खराब झालेल्या आहेत किंवा पाण्याची व्यवस्था सुरळीत नाही अशा ठिकाणांबाबत घनकचरा व्यवस्थापन विभागाने तातडीने प्रस्ताव सादर करावा आणि त्या प्रस्तावाच्या आधारे आवश्यक दुरुस्तीची कामे तात्काळ पूर्ण करण्यात यावीत. आयुक्तांनी नागरिकांच्या दैनंदिन वापराशी निगडीत या महत्त्वाच्या सुविधांबाबत स्वच्छता, पाण्याची उपलब्धता आणि देखभाल यावर विशेष भर देण्याच्या सूचना संबंधित विभागांना दिल्या आहेत. या पाहणी दरम्यान अतिरिक्त आयुक्त वीणा पवार, उपायुक्त तैमूर मुलाणी, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, अतिक्रमण विभागाचे नियंत्रण अधिकारी तपन डंके, अंतर्गत लेखापरीक्षक राहुल कुलकर्णी, मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, सफाई अधीक्षक वाहन अनिल चाराटे तसेच मुख्य आरोग्य निरीक्षक व सफाई कर्मचारी उपस्थित होते.